राज्यातील सातबारा संदर्भात राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला असून राज्य सरकारने संपूर्ण राज्यभरात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. शेत जमिनीच्या व्यवहार, कर्ज प्रकरणे आणि कायदेशीर प्रक्रियांमध्ये सातबाऱ्यावर मृत खातेदारांची नोंद असल्यामुळे अडचणी येतात. या समस्येचे निराकरण करण्यासाठी राज्य सरकार राज्यभर जिवंत सातबारा मोहीम राबवणार आहे. जिवंत सातबारा मोहीम नेमकी कशी असेल, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. अनेकदा जमीन ज्याच्या नावावर असते त्याचा मृत्यू झाल्यानंतर वारसांची नावे अद्ययावत करण्यात उशीर होतो आणि अशा मृत व्यक्तींच्या नावावर असलेल्या शेत जमिनींच्या खरेदी, विक्री आणि कर्ज प्रक्रियांमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. हेच टाळण्यासाठी महसूल विभाग आता राज्यभरात जिवंत सातबारा मोहीम सुरू करणार आहे. सध्या फक्त बुलढाण्यात सुरू असणारी जिवंत सातबारा मोहीम आता 1 एप्रिल पासून राज्यभरात राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत सातबारा उतार्यावर असणाऱ्या गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी होणार आहेत. त्याऐवजी आता वारसांची नावं लागणार असल्याचं या महत्त्वाच्या बदलाअंतर्गत स्पष्ट करण्यात आलं आहे. ही मोहीम राबवण्यासाठी तहसीलदारांची समन्वय अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांची नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 10 मे पर्यंत राज्यातील सर्व सातबारे अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. नेमकी कशी असेल जिवंत सातबारा मोहीम, चला तर जाणून घेऊया. 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी हे गावात चावडी वाचन करतील. न्यायप्रविष्ट प्रकरण सोडून गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार करतील. त्यानंतर 6 ते 20 एप्रिल दरम्यान वारसासंबंधित कागदपत्रे तलाठींकडे सादर करता येतील. स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी हे वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करतील. तसेच 21 एप्रिल ते 10 मे दरम्यान तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन सातबारा दुरुस्त करतील, जेणेकरून मयत व्यक्तींच्या ऐवजी सातबारावर जिवंत व्यक्तींचे नाव येतील. या संपूर्ण प्रक्रियेत समन्वय अधिकारी म्हणून तहसीलदारांची तसेच नियंत्रण अधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 10 मे पर्यंत राज्यभरातील सातबारा अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट महसूल विभागाने ठेवले असून यासाठी शुल्क आकारला जाणार नाही. या मोहिमेमुळे सातबाऱ्यावरील माहिती अद्ययावत राहील तसं वारसांना कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. सरकार ठरवून दिलेल्या कालावधीत ही मोहीम योग्य प्रकारे पूर्ण करेल का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.